रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 91 पासून. भगवंत अर्जुनास म्हणतात, आज आम्ही एक आश्चर्य पाहत आहोत. या युद्धसमयी हे अकस्मात काय आरंभले आहेस? तू स्वतःला मोठा ज्ञानी म्हणवतोस आणि अज्ञान सोडत नाहीस. बरे, तुला एखादी गोष्ट शिकवावी म्हटले तर तू आम्हाला शहाणपणाच्या गोष्टी सांगतोस. जन्मांधाला वेड लागल्यावर तो जसा सैरावैरा धावतो तसे तुझे शहाणपण दिसते. तू स्वतःला न जाणता कौरवांकरता तू शोक करतोस, याबद्दल आम्हाला वारंवार आश्चर्य वाटते. अर्जुना, तूच सांग बरे की या विश्वाची जी आदी रचना ती खोटी असून त्रैलोक्याचा पालन करता तूच आहेस की काय? या सृष्टीस कोणी एक ऐश्वर संपन्न ईश्वर असून त्याच्यापासून प्राणीमात्रांची उत्पत्ती होते असे जे जगाचे म्हणणे ते सर्व खोटेच आहे का? तर मग आता असे झाले म्हणायचे की जन्म मृत्यू तूच उत्पन्न केलेस, तेव्हा तूच जर त्यांचा नाश केला तरच नाश पावतील का? जरी भ्रममूलक अहंकाराने ग्रस्त होऊन या कौरवांचा नाश करण्याचे तुझ्या मनी जर आणले नाहीस तर ते चिरंजीव होतील का सांग बरे? किंवा तूच काय तो एक मारणारा आणि बाकीचे सर्व मरणारे असा भ्रम कदाचित तुझ्या चित्ताला होईल, पण तो होऊ देऊ नकोस. अरे, हे सर्व अनादि सिद्ध आहे, ते स्वभावतःच उत्पन्न होऊन नाश पावणारे आहे, त्याबद्दल तू उगाच शोक का करतोस? परंतु मूर्खपणामुळे तुला हे समजत नाही. ज्या गोष्टी मनातही आणू नये त्या गोष्टी तू विनाकारण विचार करत बसला आहेस आणि उलट आम्हाला शहाणपणाच्या गोष्टी सांगतोस. जे विचारवंत आहेत ते जन्म आणि मृत्यू हा भ्रम आहे असे म्हणून दोहोंविषयी शोक करत नाही. अर्जुना, आणखी एक सांगतो ऐक. तुम्ही, आम्ही हे सर्व राजे जे ह्या ठिकाणी जमले आहेत ते असेच राहतील किंवा लयाला जातील हा भ्रम सोडून दिला म्हणजे यांपैकी एकही खरे नाही. का म्हणशील तर उत्पत्ती आणि नाश हे जे दिसतात ते मायेच्या योगाने. एरवी खरोखर आत्मा हा अविनाशीच आहे. ज्याप्रमाणे वाऱ्याने पाणी हलविले आणि ते तरंगाकार बनले तरी त्यात कोण कोठे उत्पन्न झाले असे म्हणता येईल? बरे, तेच वाऱ्याचे वाहने थांबले व पाणी स्वभावतः स्थिर झाले तेव्हा आता त्यात कशाचा नाश झाला याचा विचार कर पाहू. आणखी असे पहा, शरीर तर एकच असते पण वयपरत्वे त्यात देखील भेद दृष्टीस पडतात. हे प्रत्यक्ष प्रमाण आहे. त्याच शरीरात बालपण दिसते, पुढे तेच बालपण तारुण्यात नाश पावते, परंतु त्या प्रत्येकाबरोबर शरीरच काही नाहीसे होत नाही. त्याचप्रमाणे असे पहा की आत्म्याच्या ठिकाणी अनंत शरीरे उत्पन्न होतात व नाश पावतात असे जाणणारास मोहामुळे जे होणारे दुःख ते अनुभवावे लागत नाही. इंद्रियाच्या आहारी जाणे हेच हे तत्व न कळण्याचे कारण आहे. इंद्रिय मनाला विषयोन्मुख करतात, त्यामुळे ते संभ्रमित होते. इंद्रिय विषय सेवन करतात, त्यामुळे सुखदुःखे निर्माण होतात. त्या आसक्तीमुळे ते विषय मनाला भ्रम पाडतात.
ज्या शब्दाधिक विषयांच्या ठिकाणी एक स्थिती कधीच नसते तेथे वेळेनुसार सुख किंवा दुःख दोन्हीही भासतात. आता शब्दविषयक व्याप्ती पहा की जर कानांनी स्तुती ऐकली तर समाधान होते आणि निंदा ऐकली तर द्वेष उत्पन्न होतो. आता मऊपणा आणि कठीणपणा हे स्पर्श या विषयाचे दोन फरक. ते त्वक इंद्रियांमुळे शरीराच्या संसर्गाने सुख आणि दुःखाला कारण होतात. तसेच भेसूर आणि सुरेख अशी दोन लक्षणे रूपाविषयी आहेत, पण ती डोळ्यांनी पाहिल्यावर दुःख आणि सुख उत्पन्न होते. त्याचप्रमाणे गंध विषयाचे सुगंध आणि दुर्गंध हे दोन फरक आहेत. ते घ्राणेंद्रियांद्वारे संतोष आणि असंतोष उत्पन्न करतात. त्याचप्रमाणे दोन प्रकारचा रस प्रीती आणि त्रासही उत्पन्न करतात. म्हणून विषय संग हाच मुख्य स्वरूपापासून भ्रष्ट करणारा आहे. असे पहा की जे इंद्रिय अधीन होतात त्यांना शीतोष्णाची बाधा होऊन ते आपोआपच सुख दुःखांचे अधीन होतात. इंद्रियांची खोडच अशी आहे की या विषयांशिवाय त्यांना जगतात रम्य असे दुसरे काहीच वाटत नाही. हे विषय कसे आहेत याचा विचार केला तर मृगजळाप्रमाणे किंवा स्वप्नातील ऐश्वर्याप्रमाणे ते भासतात. तसे हे विषय अनित्य आहे असा निश्चय कर आणि पार्था यांचा यत्किंचितही संगती तू धरू नको, यांचा त्याग कर. जो पुरुष या विषयांच्या स्वाधीन होत नाही त्याला सुख आणि दुःख दोन्हीही प्राप्त होत नाही आणि गर्भवासाची संगती घडत नाही. अर्जुना, जो या विषयांच्या पाशात सापडत नाही तोच अविनाशी आहे असे तू निशंकपणे समज. आता अर्जुना, तुला आणखी एक गोष्ट सांगतो, ती ज्ञानी लोक ओळखतात. या जगांमध्ये सर्व व्यापक असे जे गूढ चैतन्य आहे त्याचेच ग्रहण तत्वज्ञ संत करतात. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये मिळालेले दूध राजहंस अगदी वेगळे करतो अथवा सोनार अशुद्ध सोने अग्नीत घालून ताव देऊन शुद्ध सोने अगदी निराळे काढून देतो, किंवा दही कौशल्याने घुसळल्यावर शेवटी जसे लोणी निघालेले दृष्टीस पडते अथवा धान्य वाऱ्यावर धरून पाखडल्यावर ज्याप्रमाणे धान्य खाली राहून फोले उडून जातात, त्याप्रमाणे विचारांती मनातील विषय सहज नाहीसे होतात आणि मग ज्ञानी पुरुषाला विचार करण्यासाठी फक्त तत्व अर्थात ब्रह्मच उरते. म्हणून अनित्याच्या ठिकाणी त्यांचा सत्य भाव नसतो, कारण नित्य आणि अनित्य या दोघांचाही निर्णय त्यांना अवगत असतो. तू सारासार विचार करून त्यातील असारता हा भ्रम आहे असे पहा व सार हे स्वभावतः नित्य आहे असे समज. हा त्रैलोक्याचा आकार ज्याचा विस्तार आहे त्याच्या ठिकाणी नाम रंग रूप ही लक्षणे नाहीत. तो सदैव सर्व व्यापक असून जन्म मरणातीत आहे. त्याचा जरी नाश करू म्हटले तरी तो कधी सुद्धा होणार नाही. अर्जुना, शरीर मात्र स्वभावतःच नाशिवंत आहे, याकरिता तू युद्ध कर.